दही, ईनो, सोडा काहीही न वापरता, पीठ न आंबवता रव्याचा कुरकुरीत डोसा आज आपण तयार करणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीत नाश्ता करायला जर वेळ नसेल तर पटकन हा 10 मिनिटात नाश्ता तुम्ही तयार करून घेऊ शकता. डोसा बघा किती कुरकुरीत तयार झालेला आहे. मस्त असा हा रवा डोसा आपला तयार झालेला आहे. हा डोसा बघा किती कुरकुरीत तयार झालेला आहे आणि त्याचं टेक्स्चर बघा अगदी मस्त. याचा आवाज तुम्हाला दाखवते. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे अर्धा कप रवा घेतलेला आहे. हा जाड रवा आहे, जाड किंवा बारीक कुठलाही रवा घेतला तरीसुद्धा चालू शकतो. याला आपण मिक्सरला एक 2-3 वेळा फिरवून घ्यायचा आहे. ह्याची साधारण अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा रवा मी 2-3 वेळा असा फिरवून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये त्याच कपाने अर्धा कप म्हणजे पाव कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तेवढंच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे पाव कप आणि एक मोठा चमचा म्हणजे एक टेबलस्पून इतकं बेसन घेतलेलं आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा आपण साखर वापरलेली आहे. साखर वापरल्यामुळे डोशाला रंग छान येतो आणि डोसा कुरकुरीत तयार होतो. मिक्सरला हे बारीक वाटून घेतलेलं आहे, सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं डोशाचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप सैलही नाही आणि खूप घट्टही नाही असं हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. त्यामुळे पाणी जे आहे ते थोडं थोडं करूनच घाला, म्हणजे पीठ जे आहे ते आपलं व्यवस्थित तयार होईल. आता इथे बघा डोशाला चांगला रंग यावा त्यामुळे मी चिमूटभर इथे हळद घातलेली आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही तर स्किप करू शकता. 1 कप पाणी इथे मी पूर्ण केलेलं आहे आणि पुन्हा अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते चांगलं फेटून फेटून घ्यायचं, म्हणजे मग डोसा जो आहे त्याला चांगली जाळी पडते आणि पसरवायला आपल्याला व्यवस्थित पसरवता येतं. तर इथे डोशाचं हे पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं हे पीठ तयार केलेलं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, यामध्ये गुठळी असता कामा नये. झाकून ह्याला 5 मिनिटं विश्रांती द्यायची आहे. आणि पाणी बघा इथे 1.25 कप पाणी माझं ह्या डोशाच्या पिठाकरता लागलेलं आहे. आता 5 मिनिटानंतर हे पीठ बघा थोडंसं हलकंसं घट्ट झालेलं आहे, कारण रव्याने थोडंसं पाणी शोषून घेतलेलं आहे. आता याचे आपण डोसे तयार करायला घेऊयात. तवा इथे प्रीहीट करायला ठेवलेला आहे. थोडंसं तेल ह्याला आपण पसरवून घेऊया. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि ह्या पुसून घ्यायचा हे एक्स्ट्राचं तेल. यानंतर ह्यावर पाण्याचा हपका मारायचा आणि पुन्हा चांगलं हे सर्व व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. तवा चांगला स्वच्छ करून घ्यायचा. यानंतर तव्याचं तापमान जे आहे ते आपल्याला थोडंसं कमी करून घ्यायचं, म्हणून पाणी मारलेलं आहे. एक पळी बॅटर तव्याच्या मध्यभागी घालायचं आणि गोल गोल असं फिरवत राहायचं. हलक्या हाताने ह्याला फिरवायचं आहे. बघा किती मस्त असा हा डोसा पसरला जातो.
गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवर आपण ह्याला क्रिस्पी तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर क्रिस्पी डोसा आवडत नसेल तर तुम्ही ह्याला सॉफ्ट डोसा पण करू शकता किंवा मग थोडंसं दही घालून देखील तुम्ही ह्याला सॉफ्ट तयार करून घेऊ शकता. मात्र कुरकुरीत डोसा ज्यांना हवा आहे त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. बघा, मस्त असा कुरकुरीत तयार करून घेतलेला आहे. आता हा डोसा साईडने आपोआपच सुटलेला आहे, तुम्ही पाहू शकता किती मस्त डोसा तयार झालेला आहे. थोडेसे पेशन्स ठेवावे लागतात डोसा तयार करण्यासाठी, कुरकुरीत होण्यासाठी. मात्र नॉनस्टिक तव्याचाच वापर करा म्हणजे डोसे छान निघतात. तर इथे बघा, ह्याचं टेक्स्चर पण किती सुंदर आलेलं आहे, दिसायलाही खूप सुंदर दिसतो आहे. कुरकुरीत असा हा रवा डोसा आपण तयार करून घेतलेला आहे. चटणीसोबत खाऊ शकता, भाजीसोबतही खाऊ शकता. इथे बघा, हा डोसा जो आहे तो किती कुरकुरीत तयार झालेला आहे आणि ह्याचा आवाज बघा किती मस्त कुरकुरीत झालेला आहे. आता चटणी नसेल तरीसुद्धा तुम्ही हा डोसा तयार करून खाऊ शकता. तर इथे हा डोसा आपण तयार करून घेऊ. अगोदर गोल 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 फिरवत राहायचं. बघा, व्यवस्थित हा पसरला जातो. यानंतर यावर आपण कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर घालणार आहोत. म्हणजे मग आपल्याला चटणीची गरज भासत नाही. यावर तुम्ही चीज देखील घालू शकता. तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर मग एक अंड फोडायचं, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर घालून ते ह्याच्यावर पसरवायचं, तरीही हा डोसा खूप सुंदर लागतो. चला तर मग बघा, मस्त असा क्रिस्पी डोसा तयार झालेला आहे आणि बिना चटणीचा हा डोसा तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.